साप्ताहिक राशिभविष्य मेष राशी सात डिसेंबर ते तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. व्यवसायात चढउतार राहतील. नोकरदारांना फारसे बदल जाणवणार नाही. संततीच्या प्रश्नांमधून मार्ग निघतील. जोडीदाराला गैरव्यवहारातून अडचणी. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. वैयक्तिक कामात अडचणी येतील. पोटाचे गूढ आजार होतील. सरकारी कामात दिरंगाई निर्माण होतील. शुभ तारीख सात, बारा आणि तेरा. साप्ताहिक राशिभविष्य वृषभ राशी सात डिसेंबर ते तेरा डिसेंबर. उद्योग व्यवसायात प्राप्तीचे प्रमाण घटेल. नोकरीमध्ये मनाविरुद्ध जबाबदारी. आर्थिक प्रलोभनापासून दूर राहावे. जोडीदारांबरोबर वादाचे प्रसंग येतील. जोडीदाराच्या वागण्याचे आकलन होणार नाही. विद्यार्थ्यांना शुभ काळ राहील. खाण्यापिण्यावर योग्य नियंत्रण ठेवावे. सरकारी कामात अडचणी येतील. शुभ तारीख आठ आणि नऊ. साप्ताहिक राशिभविष्य मिथुन राशी दिनांक सात डिसेंबर ते तेरा डिसेंबर. व्यावसायिक प्राप्ती घटेल. आर्थिक फसवणुकीचे योग. नोकरीमध्ये स्त्रीवर्गापासून अलिप्त राहावे. तब्येतीकडे दुर्लक्ष करू नये. संततीच्या वर्तवणुकीत पूर्ण लक्ष ठेवावे. विद्यार्थ्यांना कल मनोरंजनाकडे राहील. अनपेक्षित खर्चाचे प्रसंग. जोडीदाराबरोबर वादाचे प्रसंग येतील. सरकारी कामात अनुकूलता राहील. शुभ तारीख सात, दहा आणि अकरा. साप्ताहिक राशिभविष्य कर्क राशी सात डिसेंबर ते तेरा डिसेंबर. उद्योग व्यवसायात कायदेशीर प्रकरणातून त्रास. नोकरदारांना नियमबाह्य वर्तणूक टाळावी. संततीच्या बाबतीत अनपेक्षित अडचणी. विद्यार्थ्यांनी कुसंगत टाळावी. स्थावरावरून वादाचे प्रसंग येतील. कफाचे विकारापासून काळजी घ्यावी. सरकारी कामात अडचणी येतील. प्रवासामध्ये मनस्तापाचे प्रसंग येतील. शुभ तारीख आठ, नऊ, बारा आणि तेरा. साप्ताहिक राशिभविष्य सिंह राशी सात डिसेंबर ते तेरा डिसेंबर. व्यावसायिक आवक चांगली राहील. नोकरीमध्ये पारदर्शी वर्तणूक ठेवावी. संततीच्या वागण्याचा त्रास होईल. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. भावंडाच्या कामात अडचणी. कुटुंबात तणावाचे प्रसंग निर्माण होतील. प्रवासामधून वस्तूंची काळजी घ्यावी. मित्रांचे सहकार्य चांगले राहील. शुभ तारीख सात, दहा आणि अकरा. साप्ताहिक राशिभविष्य कन्या राशी सात डिसेंबर ते तेरा डिसेंबर. उद्योग व्यवसायात प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये इच्छित कामे होतील. आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक करावेत. संततीच्या समस्येतून मार्ग निघतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. सरकारी कामासाठी अनुकूलता राहील. भावंडाच्या बाबतीत अनपेक्षित अडचणी. काहींना मानसिक अस्वस्थता जाणवेल. शुभ तारीख सात, आठ, नऊ, बारा आणि तेरा.
साप्ताहिक राशिभविष्य तुला राशी, सात डिसेंबर ते तेरा डिसेंबर. व्यवसायात प्राप्ती चांगली राहील. नोकरदारांना बदल जाणवणार नाहीत. कुटुंबात सतत वादाचे प्रसंग येतील. संततीच्या कामात अडचणी निर्माण होतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. विश्वास ठेवून आर्थिक व्यवहार करू नयेत. सरकारी कामात अडचणी येतील. स्वतःबद्दल गैरसमज होतील अशी वर्तणूक टाळावी. शुभ तारीख आठ, नऊ, दहा आणि अकरा. साप्ताहिक राशिभविष्य वृश्चिक राशी, सात डिसेंबर ते तेरा डिसेंबर. व्यवसायात आर्थिक जोखीम घेऊ नये. नोकरीमध्ये सबुरीचे धोरण ठेवावे. संततीच्या समस्येतून मार्ग निघतील. विद्यार्थ्यांना परिश्रम घ्यावे लागतील. वैयक्तिक कामात अडचणी निर्माण होतील. हाडांची दुखणी त्रास देतील. सरकारी कामात दिरंगाई निर्माण होईल. प्रवासात प्रयत्नाने यश मिळेल. शुभ तारीख दहा, अकरा, बारा आणि तेरा. साप्ताहिक राशिभविष्य धनुराशी, सात डिसेंबर ते तेरा डिसेंबर. व्यावसायिक आवक चांगली राहील. नोकरीमध्ये मनाविरुद्ध घटना घडतील. संततीला वाहनापासून धोका राहील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. सरकारी कामात अडचणी येतील. पैशाचे व्यवहार टाळावेत. जोडीदारांच्या बाबतीत मानसिक अस्वस्थता राहील. प्रवास शक्यतो टाळलेले चांगले राहील. शुभ तारीख सात, बारा आणि तेरा. साप्ताहिक राशिभविष्य मकर राशी, सात डिसेंबर ते तेरा डिसेंबर. उद्योग व्यवसायात आर्थिक नुकसानीचे योग. नोकरीत वरिष्ठांची उत्तम साथ. अविचारी आर्थिक गुंतवणूक करू नये. संततीच्या आर्थिक बाबींवर वर्तणुकीवर लक्ष ठेवावे. विद्यार्थ्यांनी वाईट संगत टाळावी. सरकारी कामे होतील. नव्या ओळखीतून लाभ मिळतील. भावंडाशी वाद. पोटाचे विकार त्रास देतील. शुभ तारीख सात, आठ आणि नऊ. साप्ताहिक राशिभविष्य कुंभ राशी, सात डिसेंबर ते तेरा डिसेंबर. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये समाधानकारक घटना. भावंडाच्या वैवाहिक जीवनात अडचणी. संततीला शारीरिक त्रास जाणवतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. धार्मिक कार्यातून आनंद मिळेल. प्रवासात मौल्य मौल्यवान वस्तू जपाव्यात. सरकारी कामात सफलता मिळेल. शुभ तारीख आठ, नऊ, दहा, अकरा. साप्ताहिक राशी भविष्य मीन राशी, सात डिसेंबर ते तेरा डिसेंबर. उद्योग व्यवसायात प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये मनाविरुद्ध जबाबदारी. भावंडाच्या बाबतीत अनपेक्षित अडचणी. सासूरवाटेवर वाडीबरोबर गैरसमजातून वाद. संततीला वाहन खरेदीचे योग. विद्यार्थ्यांना परिश्रम घ्यावे लागतील. प्रवासात बेफिकीर राहू नये. खाण्यापिण्यावर पूर्ण नियंत्रण ठेवावे. शुभ तारीख दहा, अकरा, बारा, तेरा.